Hi hello everyone, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. तर इथे आता झाली आहे सकाळ, सकाळचे वाजले साडेनऊ. त्याचसोबत आता काय नाही, थोड्या वेळाआधी म्हणजे सकाळीच उठलो, कारण आज रुजूलला साडेचार वाजतापासून उठलेला आहे. तर मी पण उठले आणि हे तर मस्त झोपून होते, यांचं काय टेन्शन नाही, कारण हे काही कामानिमित्त बाहेर गेले होते. तर हे रात्री लेट आले, तर मग हे झोपून होते आणि मग मी उठले, पण मी लेटूनच होते, कारण साडेचार वाजतापासून उठून काय करायचं ना. मग आत्ता उठले, जरा नाश्ता पाणी ते झालं आणि आता तुम्हाला मी दाखवते की इथे काय काम करत आहे मी. आणि इथे रुजूल पण खेळत आहे आणि बाहेर मस्त पावसाचा मोसम आहे. तर चला भेटूच तुम्हाला आज दिवसभरात काय होतं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. रुजूल, ए रुजूल, अरे बाबा. आणि हे बघा इथे कपडे, हे दोन दिवसाचे तीन दिवसाचे कधीचे आहे माहिती नाही, एवढं ढीग आहे.
हे ढीग लागलाय.
मला करायचं आहे सगळं आता. आणि मग त्याच्यानंतर झाडू पोछा येते, सगळे कामं बाकी. आणि हे आहे तिथे, हाय करा की,
हॅलो.
आणि हाय ते रुजूल.
हाय हाय हाय.
चला हे आवरून घेते मी. तर फ्रेंड्स तुम्ही बघितलंच, मी दुपारी म्हणजे सकाळी व्लॉगला स्टार्ट केलं होतं, पण ना मग तेव्हा काय कंटिन्यू करू नाही शकले, कारण मला खूप लेट झालं होतं. तर मग मी आपल्या कामामध्ये बिझी झाले होते आणि गणपती येतात त्याच्यामुळे थोडीशी क्लिनिंग येते, त्याच्यातच खूप वेळ चालला गेला. मग इथे मी तुम्हाला आता डायरेक्ट रात्री भेटत आहे. तर इथे ना थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे कॅटलला आणि रुजूलला झोपवून आले होते. तर आता ना मला असा आवाज आल्यासारखं वाटलं, तर मी त्याला जाऊन बघितलं आणि हे दुधाच्या ज्या बॉटल आहेत त्या मला थोड्याशा बॉईल वगैरे करायच्या होत्या, कारण आता रात्रीची तयारी करून ठेवते मी, रात्रीच्या बॉटल लागतात, त्याच्यामुळे आता मी क्लीन करून घेते. त्याला झोपवलं तर दूध दिलं होतं, तर त्याने काय बरोबर पिलेलं नाही आहे, कारण त्याला झोपच एवढी येत होती, त्याच्यामुळे तो झोपला. आणि इथे मी आता मला स्वयंपाक पण करायचा आहे, तर ते पण सोबतच करणार आहे. तर इथे मी सगळ्यात आधी आता जे मला बनवायचं आहे ते काढून घेते. आज ना सकाळी भाज्या मागवल्या होत्या, तर मस्त फ्रेश फ्रेश वांगे मागवले होते. आणि एवढ्यामध्ये आम्हाला हे जे लांब म्हणजे लांब जे वांगे येतात ना, म्हणजे हे वांगे आम्ही कधी खात नव्हतो, पण आता मी एकदा ना मागवले होते, तर खूप छान वाटले याची टेस्ट. त्याच्यामुळे मग मी ना आता त्याला अजून मागवलं, तर खूप फ्रेश होते. तर म्हटलं आज वांग्याची भाजी आणि मस्त भातच करते. तर इथे आलू वांग्याची भाजी करणार आहे. तर इथे मी हे काढतच होती, तर अजून एकदा जाऊन चेक केलं, कारण कसं असते ना, बेडवर त्याला झोपवते कधी कधी, का असते आवाज न करता तो इकडे तिकडे सरकून जाते, त्याच्यामुळे त्याला मध्ये मध्ये मी जाऊन बघत असते.
तर माझं तर असंच एवढं फिरणं होऊन जाते घरात, जर तो झोपला पण आहे तर मला तीन तीन वेळा तिकडे जाऊन बघावंच लागते. कारण कधी कधी काय असते ना, बाहेरचा आवाज येते तर असं वाटते की बाहेरचाच आवाज आहे. एखाद्या वेळेस असं होते रुजूल उठलेलाही असला तरी मी बाहेरचाच आवाज आहे समजून जाईल आणि तो तिकडे बेडवरून खाली दिसेल, त्याच्यामुळे बघून आलेलंच परवडते. मग इथे त्या शेंगानं अशाच था म्हणजे ठेवल्या होत्या मी, कारण सगळे डबे फुल झाले होते. तर आता वांगे काढले तर वांग्याच्या डब्यात त्या शेंगा ठेवून दिल्या आणि इथे मी आता मस्तपैकी वांग्याची भाजी करणार आहे. तर इथे आता मी वांगे वगैरे कट करून घेते आणि तिकडे आपल्या बॉटल पण बॉईल होत आहे आणि रुजूल मस्तपैकी झोपला आहे. तर अशी धावपळ धावपळ असते रात्रीची पण. तर काय नाही आता असो, आता कसं हे सगळे कामांची ना हॅबिट होऊन गेली आहे, तर रोजची सवय झाली आहे, तर त्यानुसार पटपट पटपट करता येते. पण कधी कधी का होते ना, म्हणजे एक दिवस असा येते की असं वाटते आता खूप थकावट <laughs> झाली आहे, तर आता ना काहीच करावं नाही. तर इथे बघा मी वांगा कटच करत होते तर त्याचा रडण्याचा आवाज आला, कारण तो ना बाहेरून एक गाडी गेली तर तो दचकून उठला वाटते. इथे एवढं प्रॉब्लेम आहे, रो रोडच्या गाड्या जरी गेल्या तरी घरी इतकं जोरात आवाज येते, त्याच्यामुळे तो उठला तर रडत होता. मी आता त्याला गेले आणि झोपवले आणखी, आणि आता मी आणखी इकडे आले किचनमध्ये. तर आता भाजी बनवून घेते पटकन. तर काय नाही, सिंपल भाजी करणार आहे. तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरा कांदा टाकून दिला, मग आपले जे रोजचे मसाले असतात ते टाकून दिले, तिखट मीठ हे जे आहे, आणि मग आता टमाटर वगैरे टाकून दिलं. मग जे कांदा कांदा नाही सॉरी बटाटा आणि वांगी कट करून ठेवले ते टाकून देईन. या वांग्याच्या भाजीला ना शिजायला बिलकुल वेळ लागत नाही, खूप लवकर शिजतात हे वांगे आणि टेस्टी पण आहेत. तर तुम्ही जर कधी ट्राय नसेल केलं तर नक्की घेऊ शकता, मी म्हणजे मी सांगत आहे म्हणून, तर मला तर आवडले. मग इथे आता भाजी शिजत आहे, त्यासोबत म्हटलं पटकन भात पण ठेवून देते एका साईडला, कारण रुजूलचं काही गॅरंटी नाही राहत. कधी कधी एकदम गाढ झोपेत झोपते तो, नाहीतर मग मध्ये ना एखाद्या वेळेस उठते. तर मी किचनचं आपलं पटपट आवरून घेणार आहे आणि मग तिकडेच जाऊन बसते त्याच्याजवळ, तो झोपला असला तरी पण. मग मी आपलं थोडंसं व्लॉगचं थोडं एडिटिंग हे ते करत बसते आणि तो पण असते. तर इथे आता मी भात करून घेत आहे आणि हे ऑफिसवरून यायचेच होते, त्याच्यामुळे मला जरा त्याला बघत जावं लागते मध्ये मध्ये, नाहीतर मग मी इकडे किचनमध्ये असले की हे बघतात, त्याच्यामुळे मग काय टेन्शन नसते, पण हे यायचेच होते तर <laughs> त्याला मीच बघत होते जाऊन जाऊन. आणि इथे आता मी भात ठेवून देते म्हटलं एका साईडला त्याचसोबत. तर इथे आता गणपतीची पण तयारी चालू आहे, कारण गणपतीला जास्ती वेळ नाही आहे. तर मला थोडं घर पण क्लीन करायचं होतं, कारण मी ना मला तरी वाटते डिलेवरीपासून जास्ती काही क्लिनिंग केलीच नाही आणि डिलेवरीच्या आधी प्रेग्नन्सीमध्ये पण असं खूप धावपळीचे क्लिनिंगचे कामं करतच नव्हते मी.
तर सध्या तरी मला वाटतं दिवाळीपासून मी जास्ती असं डीप क्लिनिंग केलंच नाही, आता खूप घर घाण झालेलं आहे. व्हिडिओमध्ये एवढं समजून नाही पडत, पण मी जेव्हा समोरून बघते तेव्हा मला कुठे ना कुठे काय ना काय दिसतेच. तर हे असले तेव्हाच मला क्लिनिंग करता येते, त्याच्यामुळे सकाळी मी तेच केलं. आणि हा जो व्लॉग जो बघत आहे ना तुम्ही, मी स्टार्टिंग केली होती पण त्या दिवशी ना मी काही शूटच नाही केलं. तर हे जे किचनचं जे आता रात्रीचं बघत आहे ना, नेक्स्ट डेचं आहे रात्रीचं, कारण हे तर त्या दिवशी घरीच होते आणि आज हे ऑफिसला गेले होते, तर हे त्या दिवशीचं आहे. मी आता थोडं कन्फ्यूज झाले होते, तर मला आत्ता आठवलं. तर आता इथे मी स्वयंपाक ठेवून दिला, त्याचसोबत हात लागला हे गॅस ओटा वगैरे पण सगळं थोडं क्लीन करून घेतलं. आणि मग काय ना, त्यानंतर मग मी तिकडे जाऊनच बसले. मग रात्रीचं काही शूट नाही केलं मी, रात्री काहीच नव्हतं. मग जेवण वगैरे केलं हे आल्यावर आणि मग तेच रात्रीचं किचन आवरलं आणि झोपले. तर असा वाट होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला तर एक लाईक नक्की करा. त्याचसोबत जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि पुढच्या व्लॉगसाठी सबस्क्राईब नक्की करा. गणपतीचे छान छान.